दुर्घटनेचा सीसीटीव्ही फुटेज टीव्ही नाईनच्या हाती लागलाय. पूल कोसळताच लोकांची जी पळापळ सुरू झाली, लोकांमध्ये कशा प्रकारे घबराट निर्माण झाली ही या सीसीटीव्हीत कैद झालेली आहे, कॅमेरात कैद झालेली आहे. कशा प्रकारे हा मृत्यूचा थरार होता तो या कॅमेरात कैद झाला. ही दृश्य जी आहे ती सीएसएमटी स्टेशनवर त्या पुलाजवळ जो सीसीटीव्ही लावलेला आहे त्यातील ही दृश्य आहे. एक्सक्लुझिव्हली टीव्ही नाईन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. सात चाळीसच्या सुमारास जेव्हा ही घटना घडली, संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी, तेव्हा लोकांची काय स्थिती झाली, एकदा तो पूल कोसळला त्यानंतर लोकांनी कशी पळापळ केली त्याची ही दृश्य आहेत. मृत्यूचा थरार या लोकांनी स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. ज्यावेळी हा पूल कोसळला त्यावेळी कशा प्रकारे घबराट निर्माण झाली आणि लोकांनी पळापळ सुरू केली त्याची ही दृश्य. दुर्घटनेचा सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते टीव्ही नाईनच्या हाती लागलेला आहे. अनेक लोकांनी यात अनेक प्रश्न उपस्थित केले, संताप व्यक्त केला, कारण सात वाजून चाळीस मिनिट खरं तर यात कर्मचारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर चाकरमानी घरी जात असतात, मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येने या पुलावर गर्दी असते आणि याच वेळी हा पूल कोसळला, त्यामुळे कित्येक लोकांना यात बत्तीस पेक्षा जास्त लोक यात जखमी झालेले आहेत. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधींसोबत. सुमित सावंत आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सुमित, काय सांगाल, संतप्त सवाल येत आहेत की ऑडिट करून देखील जर पूल कोसळत असेल तर विश्वास तरी कोणावर ठेवायचा?
खर तर गेल्या दोन वर्षामधली ही तिसरी घटना आहे मुंबईतली पूल कोसळण्याची. अर्थात रेल्वे आणि पालिकेच्या अखत्यारीच्या दरम्यान म्हणजे या दोन्ही आस्थापनांच्या दरम्यान येणाऱ्या पुलांची ही तिसरी घटना आहे आणि त्याच्यामध्ये देखील सहा जणांचा मृत्यू झालाय. याच्या आधी अंधेरीमध्ये देखील अशाच प्रकारचा एक पूल पडला होता, त्याच्या आधी देखील एल्फिन्स्टनमध्ये सगळ्यात मोठी एक दुर्घटना घडली होती. या घटना वारंवार घडतात आणि अशा घटना घडल्या की त्यानंतर मग चौकशी समिती नेमली जाते, चौकशी होते आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा अहवाल येतो आणि मग ऑडिट केलं जातं. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी खरंच गांभीर्य राखलं की जातंय की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या पुलाचं देखील ऑडिट झालं होतं असं सांगण्यात येत आहे, पण ऑडिट व्यवस्थितरित्या झालं नाही आणि त्याच्यामुळेच काहीतरी अधिकाऱ्यांकडून चुकी राहिली आणि त्यांच्याकडून ऑडिट बरोबर झालं नाही असं देखील बोललं जात आहे. आणि त्यानंतर देखील आता दोन्ही आस्थापना ह्या शासनाच्याच आहेत, पालिका असेल किंवा मग रेल्वे असेल, पण दोघांच्याही म्हणण्यानुसार की ही संपूर्ण हा पूल हा आमच्या अखत्यारीतला नाहीये असं रेल्वे देखील म्हणतंय आणि पालिका देखील म्हणतंय. सध्या आरोप प्रत्यारोप केले जातात की हा पूल खरं तर डागडुजी याची रेल्वेने करायला हवी होती किंवा पालिकेने करायला हवी होती, पण या सगळ्यामध्ये आता कोणीही केली नाहीये डागडुजी किंवा कोणाच्याही चुकीमुळे सहा जणांचा मात्र बळी गेलेला आहे. अनेक जण अनेक जण खरं तर जखमी देखील झालेत. आता या सगळ्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. बरेच जण याच्यामध्ये अतिदक्षता विभागात आहेत, काही जणांना तात्पुरतं उपचार करून त्यांना देखील आज सोडलं जाणार आहे. मात्र यात एवढा सगळ्या जणांचे बळी गेल्यानंतर त्याला नेमका जबाबदार कोण, की मुंबईकरांना फक्त ग्राह्यच धरलं जाणार आहे अशा घटनांसाठी, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
निश्चितच
त्यामुळे मुंबईकर नक्कीच संतप्त आहेत.
निश्चितच सुमित, तुमच्याकडून अपडेट्स जाणून घेणार आहोतच, पण आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे या आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत सीएसएमटी वरून. मीनाक्षी, काय सांगशील? खूप सीएसएमटी हे असं स्टेशन आहे जे खूप गर्दीचं असतं आणि ऐन संध्याकाळच्या वेळी ही दुर्घटना घडली, परंतु जबाबदारी मात्र अजून कोणीही स्वीकारलेली नाहीये. सध्या काय स्थिती आहे सीएसएमटीच्या इथे?
नक्कीच वृषाली, मी सध्या घटनास्थळी उभी आहे. पहिल्यांदा मी तुला घटनास्थळी असलेले दृश्य तुला या ठिकाणी दाखवते. ज्यावेळी पूल पडला त्यावेळी मधला भाग जो आहे तो कोसळला होता पहिल्यांदा तरी, आणि नंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले, जे कोण अधिकारी होते ते दाखल झाले, बीएमसीचे काही कर्मचारी अधिकारी देखील दाखल झाले, त्याचबरोबर रेल्वेकडनं देखील अधिकारी या ठिकाणी हजर झाले होते. त्यानंतर हा पूल जो आहे संपूर्णपणे जो स्लॅब होता तो या ठिकाणाहून पाडण्यात आला. मात्र आत्ता जर या ठिकाणी बघितलं तर हा पूल जो आहे लोखंडी पूल आहे, मात्र हा पूल देखील पाडण्यात येणार आहे काही वेळानंतर. पण जे काही या ठिकाणी असलेले अँगल्स जे आहेत ते थोडेफार वाकडे तिकडे असल्यामुळे या ठिकाणी कठीण जो काम आहे तो असणार आहे आणि हा पूल पाडण्याचं देखील एक मोठं आव्हान असणार आहे. मात्र तरी सुद्धा आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत पाच जणांचा बळी गेलेला आहे. मात्र तरी सुद्धा यामध्ये आणखीन जे जखमी झालेले आहेत त्यांना जवळपास रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात उपचार सुरू आहेत, कारण मृत्यूचा आकडा जो आहे तो वाढतच चाललेला आहे. आणि ज्यावेळी ही घटना या ठिकाणी घडली त्यावेळी सायंकाळची वेळ होती आणि सायंकाळच्याच वेळी या ठिकाणून फार गर्दी असते, त्यामुळे या ठिकाणी जर पाहिलं तर दुसरीकडे सिग्नल जो आहे सी एस टी स्टेशन बाहेरील असलेला जो मेन सिग्नल आहे तो सिग्नलच त्या ठिकाणी लागला होता आणि त्यामुळे या ठिकाणी गर्दी तेवढी नव्हती. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात ऑफिसहून सुटणारी जी लोकं आहेत ती देखील या ठिकाणाहून पुलावरना कमी प्रमाणात जात होती आणि त्याचमुळे मोठी दुर्घटना होता होता टळलेली आहे, आपण असंच म्हणू शकतो.
हम्म हम्म
तरी सुद्धा या दुर्घटनेमुळे कोण जबाबदार आहे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई झाली पाहिजे असे अनेक नेते मंडळी त्याचबरोबर इतर लोक देखील म्हणालेले आहेत.
निश्चितच.
पण जर पाहिलं तर हा पूल रेल्वेचा असला तर रेल्वेने याची जबाबदारी घेतली पाहिजे का?
हम्म हम्म निश्चितच रेल्वेने जबाबदारी घेतली पाहिजे किंवा महापालिकेने जबाबदारी, पण कोणीतरी याची जबाबदारी घेतली पाहिजे, हेच आता सगळ्या मुंबईकरांच्या सध्या हीच एक मागणी आहे.
रेल्वे बीएमसी वरती ढकलते आहे, बीएमसी रेल्वेवरती ढकलत आहे.
तुम्हा दोघांचेही धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी. तर एकोणीसशे ऐंशी साली हा पूल जो आहे तो बांधला गेला होता, त्यामुळे एवढा जुना हा पूल आहे आणि त्यानंतर ह्याचं स्ट्रक्चरल ऑडिट देखील झालं, त्यानंतर देखील हा पूल कोसळतो, कारण स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये हा पूल धोकादायक नसल्याचं स्पष्ट झालं.
दोन दृश्य आहेत. काल साडेसात वाजताच्या सुमारास काय स्थिती होती, काय नेमकं घडलं ते सीसीटीव्हीत कैद झालंय. कशा प्रकारे त्यावेळची परिस्थिती होती, लोकांची कशा प्रकारे पळापळ झाली, लोकांमध्ये कशा प्रकारे घबराट निर्माण झाली, त्यावेळची ही दृश्य आहेत. पूल कोसळला आणि लोकांनी माघार घेतलेली आहे. आणि दुसरी दृश्य जी आहे ती आज सकाळी साडेसात वाजताची. बारा तासानंतर हा पूर्ण पूल जो आहे तो आता तोडला जाणार आहे. एवढा मोठा पुलाचा भाग जो आहे तो पडलेला आहे आणि आता हा पूल बंद करण्यात आलाय. आज सकाळची ही दृश्य आहेत. अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री देखील घटनास्थळी भेट देणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.